शहरात पोलीस असल्याची बतावणी करून महिलेच्या 4 लाख किमतीच्या सोन्याच्या बांगड्या पळवणाऱ्या दोघांना शहर गुन्हे शाखेच्या पोलिसांनी अटक केली आहे. एकाला पुणे तर दुसऱ्याला सांगली येथून ताब्यात घेतले. यात चोरीचा माल घेणाऱ्या सराफालाही अटक करण्यात आली आहे. कासिम युसुफ बेग वय 34, राहणार शिवाजीनगर, पुणे. मोहम्मद उर्फ जॉर्डन युसुफ इराणी वय 30, राहणार सह्याद्री सोसायटी, खोजा कॉलनी, विश्रामबाग, सांगली. सराफ सुनील वामनराव मानगावकर वय 55, राहणार कोरणे गल्ली, नदीवेस, मिरज, सांगली अशी अटक करण्यात आलेल्यांची नावे आहेत. 30 जुलै रोजी 65 वर्षाच्या वृद्ध महिला जुळे सोलापुरातील संतोषी माता मंदिर परिसरातून पायी जात होत्या. त्यावेळी त्यांची वाट अडवत आरोपींनी त्यांना आम्ही सध्या साध्या वेशातील पोलीस आहोत, काही वेळापूर्वीच शुक्ला नामक व्यक्तीचे सोने काढून घेतले गेले, तुमचे सोने जाऊ नये म्हणून ते पर्समध्ये काढून ठेवा अशी सूचना केली. त्याच्यावर विश्वास ठेवून महिलेने हातातील सोन्याच्या सुमारे 70.37 ग्रॅम वजनाच्या बांगड्या काढल्या. तेव्हा संधी साधून दोघांनी त्यांच्या हातातील कडा कागदात गुंडाळून फिर्यादीच्या हातात दिला. त्यानंतर ते दोघे तिथून निघून गेले. तपासात हा प्रकार इराणीने केला असल्याचे पुढे आले. पथकाने कासिम यास पुणे तर मोहम्मद यास मिरज, सांगली येथून सापळा रचून शिताफीने ताब्यात घेतले. त्यांच्याकडे केलेल्या चौकशीत त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.